नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुरगाणा तालुक्यातील भवाडा ग्रामपंचायतीची ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी हिशोब मागितल्याने हिशोब देण्यासाठी टाळाटाळ केल्यामुळे येथील ग्रामस्थांनी खुर्च्या आपटून निषेध केला. या संदर्भातले सविस्तर वृत्त असे. सुरगाणा तालुक्यातील भवाडा ही सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये 13 गावे आणि 8 पाड्यांचा समावेश होतो. 19 ऑगस्ट रोजी होणारी ग्रामसभा तहकूब झाल्याने 26 ऑगस्ट रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी 15वा वित्त आयोग, ग्रामविकास निधी, पेसा निधी या निधीतून गावोगावी कोणत्या बाबींवर खर्च झाला याबाबत प्रश्न उपस्थित करत ग्रामसभेने ग्रामसेवकाने ग्रामसभेमध्ये वाचन करावे अशी विचारणा केली असता गेल्या 3 वर्षात या ठिकाणी 4 ते 5 ग्रामसेवक बदलून गेले आहेत. त्यामुळे दप्तर उपलब्ध नसल्याचे सांगितले असता ग्रामस्थांमध्ये निधीबाबत शंका निर्माण झाली. ग्रामसेवक व सरपंच यांना धारेवर धरत जमलेल्या ग्रामस्थांनी बसलेल्या खुर्च्यांची तोडफोड करीत सभागृहामध्ये निषेध व्यक्त केला. यामुळे ग्रामसभेमध्ये एकच गोंधळ उडाला. जमलेल्या ग्रामस्थांनी खुर्च्यांवर संताप व्यक्त करीत आपल्या रोषाला वाट मोकळी करून दिली. बघूया येथील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेमध्ये उडालेला गोंधळ ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.
तिथून काढला ते बाजूला पाठवतं.
ए काळो, हगायला गेलताय ना, हगायला.
काळ्या मोड आता.
मित्रांनो, एक मिनिट ऐकून घ्या. हे पहा, इथं सगळं
1,95,000 कसलं पडलं? 1,95,000.
अरे अरे ऐकून घ्या एक मिनिट. सगळ्यांना भेटतात, कोणाला दिसत नाही. त्यांना जो रस्ता झाला ना त्याची मजुरी त्याची ते टाकलेली आहे. सगळं हिशोब भेटणार आहे ना. जास्त जास्त गर्दी केल्यापेक्षा तुम्हाला एक एक रुपयाचा हिशोब भेटेल, एक एक रुपयाचा हिशोब भेटेल, गर्दी करून उपयोग नाही आहे. सगळं सगळं एक एक रुपयाचा हिशोब भेटेल तुम्हाला. सगळं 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 सगळ्यांना भेटणार आहे, सगळंच भेटणार आहे, सगळं भेटणार आहे. हा, सगळं काहीच भेटणार आहे तुम्हाला. हा, सगळं भेटेल, सगळं भेटेल, तुम्ही काळजी करू नका. सगळं सगळं आहे सगळं. हा, कुठला काय झालं ते सगळं सांगतो तुम्हाला.
गावानिहाय हिशोब याच्यावर आहे. गावानिहाय प्रत्येक गावाला 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 5 लाख असा जो खर्च केलाय गावानिहाय, तर गावानिहाय हा यादी वाचायची, लोकांनी सांगायचं कुठं खर्च केलाय. बरोबर. गावानिहाय यादी आहे, गावानिहाय आपल्याला झडपीने दिलाय. ते काय असा कोणी रिअल नाही आहे, असा कोणी एरिया घेरिया दिलेला नाही. डायरेक्ट ऑनलाईन प्रिंट आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच प्रिंट आहे, तर हीच राहणार, याच्यात बदल होणार नाही.
हॅलो, ऐकून घ्या मित्रांनो, सगळ्यांना गाववारी जी माहिती आहे ती सगळ्यांना भेटणार आहे. ऐकण्याची क्षमता कृपया असू द्या. विरोधकांचं प्रत्येक ठिकाणी बोट ठेवणं हे विरोधकांचं काम आहे.
हिशोब द्या
सगळ्यांना गाववारी हिशोब भेटणार आहे.
विरोधकांचं काम आहे म्हणजे हिशोब द्या, जे आहे ते ना.
भेटेल भेटेल भेटेल.
हा, हिशोब दे धर ना, हिशोब दे, काय भेटेल? अरे गावानिहाय आहे ना, गावानिहाय आहे, कुठं रुपया खर्च केलाय तो पण याच्यात ऑनलाईनला आहे ना, काय भेटेल? भाऊसाहेब, ही यादी घ्या, गावानिहाय आहे, तुम्ही फक्त वाचून दाखवा, यांनी उत्तर द्यायचं कुठं काम केलंय ते. ही पहा यादी आहे आपल्याकडे. आम्हाला सार्वजनिक खर्च चालणार नाही. तुम्ही बोला, तुमचं तुमचं करा, आम्ही ऐकतो. मग तुमच्यामध्ये नसेल झाला तर मग तुमच्या बाजूला ठेवा, ज्यांनी केला त्यांना सांगतोय आम्ही. तुम्हाला माहित नसेल तर मग ज्यांनी केला त्यांना द्या ना. आहेत ना इथं करणारे आहेत, खाणारे आहेत, पैसे घेणारे आहेत, असे 70 अकाउंट आहेत ना, आम्हाला माहित आहे ना कोणाच्या अकाउंटला किती पैसे टाकले ते.
15 वित्त आयोगाचा 3-4 महिन्यात जो भाऊसाहेबांनी खर्च केलेला आहे तो थोडक्यात वाचन करून दाखवतो. वांगण धुळे रस्ता भेटणार नाही.
आम्हाला थोडक्यात नाही झालं, आमच्याकडे लिस्ट आहे, आम्हाला कामच दिसत नाही ना. थोडक्यात काय वाचणार? थोडक्यात चालणार नाही आम्हाला, थोडक्यात चालणार नाही आम्हाला, सविस्तर पाहिजे.
सविस्तर वाचन करून दाखवलं ते करतो ना
नाही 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 नाही, आम्हाला 3 महिन्याचा हिशोब नाही पाहिजे आता. आम्हाला एवढी यादी आहे, 3 कोटीच्या वरचा हिशोब पाहिजे आम्हाला. आम्हाला 10 रुपयाचा आणि 20 रुपयाचा हिशोब नाही पाहिजे,
मागचा प्रोसिडिंग आपल्या बँकेत बसल्यामुळे मला काही
ते आम्हाला माहित नाही. भाऊसाहेबावर बोलून घ्या, भाऊसाहेबावर बोलवा. तुम्हाला नाही माहित, भाऊसाहेबावर बोलवा ना. खाऊन गेलाय ना, जागावर गाडी घेऊन गेलाय.
मागचं दप्तर
आम्हाला काय काय घेतलंय आम्हाला सगळं माहित आहे.
मागचं 24-25 दप्तर नसल्यामुळे मला मागचा हिशोब नाही.
तुम्हाला माहित नाही तर तुम्ही भाऊसाहेब बोलवतो, जो भाऊसाहेब गेलाय तो बोलवा, त्र्यंबकेश्वरला गेलाय तो बोलवा.
चालू चालू चार्ज हिशोब.
तुम्हाला माहित नाही ना, तुम्हाला बोलायचं आहे, तुम्हाला माहित आहे तेवढंच बोलताना आम्हाला तो पण हिशोब पाहिजे. त्याला बोलवा, फोन करा, जागावर फोन करा, करा फोन.
नाही, मला जे जे चार्ज यादीमध्ये जेवढं दिलेले ना तेवढा मी हिशोब करतो.
अजिबात नाही, आम्हाला पूर्ण हिशोब पाहिजे,
बाकी मागं काय घडलं काय नाही ते मला काय सांगता येणार नाही.
पूर्ण हिशोब पाहिजे, आम्हाला पूर्ण हिशोब पाहिजे. आणि पुढचा विषय होणार नाही. आम्हाला हे जे 3 कोटी रुपये खर्च झाले त्याचा हिशोब द्या, कोणाला काय दिलाय, कोणत्या गावात कोणाला काय दिलाय. अजून 17 मुद्दे आहेत, 17 मुद्द्यात पहिलाच हिशोब होत नाही, 17 हिशोब करायचे बाकी आहेत अजून.
चालू चालू.